आणि बैलगाडी मालक, सेमीचे बैलगाडी मालक आपण या ठिकाणी स्टेज पशी यायचंय. गट पाच चे बैलगाडी मालक
सोडा गाड्या सोडा, करा सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा.
नामोल्लेख केला जाणार आहे. दोन मिनिटात गट पाच चे बैलगाडी मालक चिठ्ठ्या नाव वाचून घड्या करून सगळ्यांच्या समोर पारदर्शकपणे या ठिकाणी चिठ्ठ्या काढणार आहेत. गट पाच चे बैलगाडी मालक स्टेजकडे या. सुंदर असं शिस्तबद्ध जाणाई यात्रा उत्सव आणि रामनवमी उत्सवाचं एक पारंपरिक असं यात्रेचा आणि रामनवमी उत्सवाचं मैदानाने सुटला. शेवटचा या मैदानातील चव्वेचाळीस सुटला. चव्वेचाळीस मध्ये तिघ जण पळतायत. तिघांच्या सुंदर अशी लढत आहे. पल्याल तिकडं सुंदर अशी गाडी पळते. कोण होतोय गट पास शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येत नाही, कारण इथं कधी कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही, कारण हे बैलगाडीचा क्षेत्र आहे, आठ पायाचा माळा आहे आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व बंटी ड्रायव्हर हरीश चंद्रिका. आताचा निकाल पंच तास. गड क्रमांक चव्वेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. चव्वेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीगाडी आई काळूबाई प्रसन्न धावजी पाटील प्रसन्न हरीश चंद्री या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा. त्यावरती बसणाऱ्या बंटी ड्रायव्हर.